सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र ध्यान मंदिर कर्जत हे दिंडोरी प्रणित केंद्र असून या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव या निमित्ताने अखंड नाम जप यज्ञ याग श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं रोज आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये ग्रामदेवता निमंत्रण देऊन झालेले आहे. यानंतर सकाळी आठ वाजता भूपाळी प्रहर प्रारंभ, श्री गुरुचरित्र प्रारंभ, देवता स्थापना, स्थापित देवता पूजन, स्थापित देवता हवन, श्री गणेश याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री चंडी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग यासह अनेक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलेले आहे. सर्वत्र आपण जर पाहिले तर हरिनाम सप्ताह किंवा कोणताही धार्मिक विधी हा प्रामुख्याने पुरुष पुढाकार घेऊन करत असतात. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे मात्र दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र येथे सर्व महिला एकत्र येऊन या अनोख्या सप्ताहाचं आयोजन करत आहेत. या सप्ताहाचं वैशिष्ट्य असं की सर्व देवदेवतांचं पूजन, विना पूजन, याचप्रमाणे यज्ञकुंडाचं पूजन, सप्ताहाचं ध्वजपूजन, सर्व फोटोंचं पूजा मंत्र हे सर्व महिला करतात. जप तप मंत्र हे सर्व महिलांनी या ठिकाणी केलेला एक आगळा वेगळा कार्यक्रम या निमित्ताने आपल्याला झाल्याचं पाहावयास मिळत आहे. या सप्ताह कार्यक्रमासाठी प्रचंड मोठ्या संख्येने महिला सहभागी झालेल्या आहेत. हा सर्व महिला कशा पद्धतीने या सप्ताहाचं आयोजन करतात आणि कसा साजरा करतात हे या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत. पाहूया कर्जत येथील हा ध्यान मंदिरातील महिलांनी आयोजित केलेला सप्ताह.
श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीचा सोहळा या ठिकाणी सर्वत्र पार पडत असतो. आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आज श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित कर्जत येथील ध्यान मंदिरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी सुरू आहे. आणि या केंद्राच्या ठिकाणी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महिलांच्या वतीनं पुढाकार घेऊन या आज एक सोहळा म्हणजे सप्ताह सुरू केलेला आहे. या सर्व सप्ताहामध्ये सर्व महिला सहभागी झालेल्या आहेत आणि या सर्व महिलांनीच या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. होम हवन आणि जे काय आहे ते सर्व या महिला मिळून एकत्रित येऊन करत असतात. आणि आपण आता या ठिकाणी हा जो सप्ताह आगळा वेगळ्या पद्धतीने महिलाच या ठिकाणी साजरा करतायत, त्याचा ज्या जी संयोजक महिला आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय काय कार्यक्रमाचं आयोजन आज या निमित्ताने करण्यात आलेलं आहे आणि काय सोहळा असतो?
आज प्रथमतः ग- ध्वजपूजन केलं, मग स्वामींची प्राणप्रतिष्ठा झाली. त्याच्यानंतर अ, याज्ञिकेवाल्या ताईंनी आपल्याला म्हणजे गणपतीचे पूजन केलं आणि सर्व देवतांची पूजा केले. मंडल जे क- आपण स्थापित केले त्यांचे सगळे पूजन केले आणि अ, अ, ग्रंथ वाचनला सुरुवात केली. आणि अ, गुरुचरित्र ग्रंथांची संख्या ह्या वेळेस ग- मोठ्या प्रमाणात ब- सहभाग झाला आहे. तर आपलं शंभरच्या वर गेल्यात अ, म्हणजे क- महिला ग- गुरुचरित्र वाचनासाठी. आणि असंच उत्तर उत्तर प्र आपले क केंद्राला प्रगती व्हावी अशी मी ज- विनंती करते. आणि सगळ्यांनी अ, परिसरातील अ, सगळ्यांनी महिला हा सप्ताह सा साजरा करतात, तर थोड्याफार प्रमाणात सगळ्यांनी जर जेंट्सनी रात्री जर अ, प्रतिसाद दिला आणि ह्या सप्त्याला ग हातभार लावला तर ग बरं होईल थोडंसं, कारण सगळ्या महिला क करतात ना, त्यामुळं मग अ, थोडंसं अ, सहभाग पुरुषांनी जरी दाखवला तरी क बरं होईल. मी अशी एक इच्छा व्यक्त करते सगळ्यांना.
आपण हा जो सप्ताह दरवर्षी या ठिकाणी सुरू केलेला आहे, आता यावर्षी त्याचं हो कार्यक्रम होत आहे. याज्ञिकी वगैरे नेमके काय असतं आणि हे कशासाठी केलं जातं?
याज्ञिकी श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन, दादासाहेब यांच्या चरणी त्रिवार वंदन.
गुरुमाऊलींनी जे काही महिलांपर्यंत हे जे याज्ञिकीचं काम दिलेले आहे ते चांगल्या प्रकारे मी पार पाडते. याज्ञिकीमध्ये न स्थापित मंडळाची स्थापना, अजून यज्ञ, या रोजचे साडेदहा नंतरचे याग असतात या याज्ञिकीमध्ये आणि सकाळचे पुण्यवाचन, कलश वगैरे ते नवग्रहांची स्थापना झालेली आहे. आणि सर्वप्रथम भूपाळी होते. भूपाळीनंतर आपल्या या सर्व कार्यक्रमास सुरुवात होती. त्यानंतर भूपाळीनंतर गुरुचरित्र वाचन चालू होतं. गुरुचरित्र वाचन चालू असताना जागा थोडीशी कमी असल्यामुळं थोडंसं आपल्याला जरा मग इथल्या इथं सगळं घ्यावं लागतं. तर ही जी जबाबदारी माझ्यावर महाराज माऊलींनी दिलेली आहे ती मी चांगल्या प्रकारे पार पाडते. आणि सर्व सात दिवसाची जी यज्ञ याग आणि जे मंडळ स्थापना सर्व काही मी पार पाडण्याचा प्रयत्न करीत असते. ठीक. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपण या ठिकाणी पाहिले की अ, अशा पद्धतीने सर्व महिलांनी या ठिकाणी हे केलेलं आहे. आता अ, या ज्या हा जो सप्ताह आहे हा करण्यामागचा हेतू काय आहे, याची फलप्राप्ती काय असते आणि सर्व महिलाच हा सर्व सोहळा या ठिकाणी संपन्न करतात, या पाठीमागे हेतू काय आहे?
मूळ म्हणजे दिंडोरी प्रणित मार्गामध्ये महिलांना फार मोठं स्थान याच्यामध्ये दिलेलं आहे. गुरुचरित्र पारायणच महिला करतात. या ठिकाणी याज्ञिकेचं जे काम आहे त्यासुद्धा महिलाच करतात. याच्या वाचनामुळे आपले जे काही घरातले अडचणी असतात, आरोग्याच्या अडचणी असतील, विवाहाच्या अडचणी असतील, घरातले कुठलेही काही काम असतील तर ते प चटकन प क्लिअर होतात, म्हणून गुरुचरित्र वाचायला महिला बसतात. आणि मूळ म्हणजे शिस्त, दिंडोरी प्रणित मार्गाला जी शिस्त अभिप्रेत आहे त्या शिस्तीप्रमाणे सर्वजण बसतात, त्याचे नियम पाळले प्रामाणिकपणे जे पाळतात असेच लोक आम्ही या ठिकाणी बसून घेतो.
हा जो सप्ताह आहे याचं आयोजन कशासाठी केलं जातं?
आपल्या शा सुखशांतीसाठी, गावाच्या विकासासाठी, कुटुंबासाठी, सगळ्या म्हणजे गावासाठी सुद्धा याच्यामध्ये आहे. या ठिकाणी आता भैरववाडी असेल, कुळधरण आहे, कर्जत आहे, बेलेकर कॉलनी आहे, दिघी आहे, कोरेगाव, इथल्या सर्व महिला प्रतिनिधी या ठिकाणी बोललो आहेत आपण की ज्यांना हे शिकून ते स्वतःच्या क्या गावामध्ये केंद्रामध्ये हे कार्यक्रम करू शकतात, म्हणून सर्वांना या ठिकाणी प्रतिनिधी सर्व बोलले.
सर्व महिलाच आयोजन आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अ, सप्ताहाच्या सर्व पूजा अर्चा याज्ञिकी सर्व एवढं सर्व महिलांना अ, कशामुळे?
सर्व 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 महिला महिलांना शिकवलं ना आपण, त्यामुळे त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे ना.
बर,
पुरुष तर रोजच करतील ना, पण ह्यांना कधी बाहेर पडता येत नाही. सर्व महिलांच्या हातात दिल्यामुळे ते करू शकतात कार्यक्रम.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आता आपण परत घेऊ.